नागपूरची कन्या दिव्या देशमुख बुद्धिबळाच्या 64 घरातील क्वीन म्हणून उदयास आलेली आहे. 19 वर्षीय दिव्याने नावारूपाला तेजोमय कामगिरी करत जॉर्जियातील प्रतिष्ठेचा फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषकाचा किताब पटकावलेला आहे. जॉर्जियातील बातुमी येथे सुरू असलेल्या जागतिक चषक महिला बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नागपूरच्या दिव्या देशमुखनं कोनेरू हम्पीवर मात करीत विश्वविजेतेपद पटकावलेलं आहे. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी जगज्जेतेपद पटकवणाऱ्या दिव्यानं या यशासोबतच आणखी एक मानाचा किताब आपल्या शिरपेचात रोवताना भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर ठरण्याचा बहुमानसुद्धा तिच्या नावे मिळालेला आहे. याआधी कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावली आणि वैशाली रमेश बाबू या तिघांनाच ग्रँडमास्टर हा बहुमान प्राप्त होता. विशेष म्हणजे जगजेतेपदाच्या प्रवासात दिव्याने या तिघांपैकी दोघींवर मात केलेली आहे. ही स्पर्धा भारतासाठी ऐतिहासिकच होती. जागतिक विजेतेपदाच्या स्पर्धेत यावेळी प्रथमच उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या चार खेळाडू दाखल झाल्या. त्यापैकी दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पीने अंतिम फेरी गाठली. भारताच्या कोणत्याही महिला खेळाडूला या स्पर्धेत आतापर्यंत विजेतेपद पटकावता आलं नव्हतं. दोन दिग्गज भारतीय खेळाडूमधील या अंतिम लढतीत आपल्यापेक्षा वयाने दुप्पट मोठ्या असलेल्या, साहजिकच अधिक अनुभवी असलेल्या आणि विजेतेपदाची सशक्त दावेदार असलेल्या जाणाऱ्या ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीला टाय ब्रेकरमध्ये नमवीत या विदर्भीय खेळाडूनं प्रचंड मोठं यश प्राप्त केलं आहे. वयाच्या पाचव्या वर्षापासून या 64 घराच्या पटावर राज्य करणाऱ्या दिव्याने याआधी अनेक मोठे विजय साजरे केले आहेत. वयाच्या सातव्या वर्षीच तिने आपले पहिले राष्ट्रीय सुवर्णपदक, 2013मध्ये इराणमध्ये झालेल्या आशियाई स्पर्धेत 3-8 वर्षाखालील गटाचे विजेतेपद, आंतरराष्ट्रीय स्तरावर पहिलं यश मिळालं. दिव्यानं आतापर्यंत 40 विविध स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. 23 सुवर्ण, 7 रौप्य आणि 5 कांस्य अशी एकूण 35 पदके तिनं मिळवलेली आहेत. 2 वर्षापूर्वी तिने इंटरनॅशनल मास्टर हा किताब प्राप्त केला होता आणि आता ती ग्रँड मास्टर झाली आहे. यापुढे लक्ष्य कॅन्डिडेट्स स्पर्धा जिंकून चीनच्या जू वेनजून या सध्याच्या वर्ल्ड वुमेन्स चॅम्पियनला आव्हान देण्याचं तिचं स्वप्न आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.